श्रद्धावंत बंधू भगिनींनो, खरं जर म्हणाल तर आता न बोलता आपण विश्रांती घ्यावी आणि समारंभाचा पूर्णविराम हेच आपलं स्थान टिकवावं अशी माझी धारणा होती आणि आहे. म्हणजे मी भाषण करण्यासाठी आलोच नाही, फक्त केलेल्या भाषणांचा काय परिणाम झाला हे जाणून घेण्यासाठी खरं मी आलो आहे. आणि खरोखर भाषण करणारा विषयी समाजामध्ये एवढी कृतज्ञता असावी ही सुद्धा एक आश्चर्याची गोष्ट आहे. पण मी मुळातच शिक्षक होतो आणि ठरवून शिक्षक झालो आणि या पुढचा जन्म असेल आणि माझ्या इच्छेनं मिळणार असेल तर शिक्षक होणंच मी पसंत करेन. याचं कारण की याच्यापेक्षा अधिक पवित्र भूमिका असू शकत नाही. माझे वडील प्राथमिक शिक्षक होते आणि आम्ही शिक्षकांची मुलं कोणीतरी शिक्षक व्हावं असं त्यांनाही वाटत असे, त्यात एक काम मी स्वीकारलं. अभ्यास करीत होतो, वर्गात बोलत होतो, विषय गंभीर होते, मुलं गंभीर नव्हती आणि तरी मी शिकवत होतो, ती रमली आणि मीही आनंदात राहिलो. पण आता यापेक्षा मी काही विशेष केलं असं वाटत नाही. शेवटी सभा भरत राहतात, पाहुणे हवे असतात, हवे तसे पाहुणे मिळत नसतात, मिळतील ते चालवून घ्यावे लागतात आणि तसं माझ्याही वाट्याला ते योग आले म्हणून मी स्वतःविषयी कुठल्याही प्रकारचा गैरसमज करून घेत नाही आणि घेणारही नाही. पण काही योग असतात, जसं पुण्याच्या वसंत व्याख्यानमालेमध्ये अठ्ठावीस वेळा बोलणारा मालेच्या शंभर वर्षाच्या इतिहासामधला कदाचित मी एकटाच असण्याची शक्यता आहे. पण याचा अर्थ बाकीच्यांना बोलता येत नव्हतं असं नाही, त्यांना कोणी बोलावत नव्हतं म्हणून ते बोलत नव्हते. आणि मला त्यांनी बोलावणं केलं, मी जाऊन बोललो, मी बोलत राहतो हे त्यांना कळलं आणि त्यांना बोलती माणसं हवीच होती म्हणून मी बोललो. पण यापेक्षा काहीही विशेष घडलं नाही. पण माझ्याविषयी माझे विद्यार्थी आपणाला सांगू शकतील आणि ती एकच गोष्ट की माझ्या एकाही तासाला माझा एकही विद्यार्थी एकदाही गैरहजर राहिला नाही. पुढे मी प्राचार्य झालो आणि मग माझ्या अध्यापनामध्ये खंड पडू लागला. हे प्राचार्यानं प्राध्यापक नसावं अशीच लोकांची अपेक्षा असते. नुसत्या अर्जांचा विचार करणं आणि स्वतः काहीतरी लिहित राहणं, तर तेही काम मी धडपणे केलं असं काही वाटत नाही. म्हणजे मी झालो कसा प्राचार्य मला कळलं नाही आणि पंचवीस वर्षाच्या खुर्चीवर टिकलो कसा हेही कळलं नाही. त्या हे नकळत घडत राहणं याचंच नाव जीवन असेल तर खरं जीवन जगणारा मीच असं म्हणायला हरकत नाही. या प्रकारचे सत्कार प्राध्यापकांच्या वाट्याला येणं थोडंसं अवघड आहे, पण समाजामध्ये खूप अशी जाणती संवेदनक्षम अशी संस्कृतीप्रेमी माणसं आहेत. आणि पार्लं हे असं एक खरं उपनगर किंबहुना नगरच म्हणावं लागेल आहे की जिथे ही जाण प्रकट होते. आणि केवळ हे हे निमंत्रण होतं म्हणून मी आलो. आता लोक म्हणतात की भाषण करा, खरं गरज नसताना भाषण करणं हा सुद्धा भाषण कलेचा उपमर्द आहे असं मला वाटतं. म्हणजे आवश्यक तिथे बोललंच पाहिजे, पण कारण नसताना बोलणं टाळता आलं पाहिजे, हे चांगल्या वक्त्याचं लक्षण असं मी मानतो. नाहीतर शेवटी व्यासपीठावरच वक्तृत्व स्पर्धेला सुरुवात होते. पण योग असा की इथं बसणारी सगळीच माणसं जाणती आणि एकेका विषयावरती भाष्य करण्यास समर्थ असणारी आहेत. आज कोळेकर इथे बसलेले आहेत, प्रसिद्धीच्या झोतात आणि प्रकाशात ते आहेत. पण पुण्याच्या वसंत व्याख्यानमालेमध्ये मी जी व्याख्यानं दिली ती सुरुवातीच्या काळामध्ये शब्दशः टिपणारा त्या काळचा एक पत्रकार विद्यार्थी म्हणून मी त्यांना ओळखतो. आणि ते एवढे मोठे होतील हे कोणाच्या ध्यानीमनी नसेल. आणि ते लहानाहून लहान होते आणि शब्दशः भाषण टिपून घेत होते. आणि लोक विचारत होते की भोसल्यांचं भाषण हे तुम्हाला वर्तमानपत्रात देता येणं शक्य आहे का? मी त्या तेव्हा अधिक वेगानं बोलत होतो आणि तरी ते शब्दशः ते बरोबर भाषण प्रसिद्ध करत होते. म्हणजे यामध्ये त्यांचा खरं विजय आहे असं म्हणायला हरकत नाही. पण त्यावेळी ते अगदीच फाटक्या अंगाचे शाळकरी विद्यार्थी म्हणून शोभावेत असेच प्रारंभिक असे बातमीदार होते, पत्रकारसुद्धा नव्हते. आणि तेव्हापासून मी त्यांना पाहतोय अशी अनेक मुलं समाजामध्ये आपल्या बोलण्यामुळं उभी राहिली हे पाहण्याचं भाग्य ज्याला लाभलं असा मी एक लोकशिक्षक आहे. म्हणजे साने गुरुजींची मी भाषणं ऐकली होती, मला ती फार आवडत असे. तळमळीनं, कळकळीनं, जिव्हाळ्यानं बोलणारी माणसं फार कमी झाली. बोलण्यामध्ये नाट्य असेल पण भाव नसेल त्या बोलण्याला तसा अर्थ राहत नाही. तेव्हा मी बोललो, विद्यार्थी ऐकत होते, माझे खरे श्रोते माझ्या वर्गातच होते आणि तत्त्वज्ञान हा माझा विषय होता. विवेकानंद हे माझं दैवत होतं आणि पुढे श्री अरविंद हाही माझ्या भक्तीचा विषय झाला. शिवाजी महाराज हे बाबासाहेबांनी घरोघर पोहोचते केलेच होते आणि मी स्वतः तर भोसले आणि शिवाजी होतो. <laughs> त्यामुळं बाबासाहेबांना एक माझ्याविषयी ममत्व होतं. त्यांच्याही व्याख्यानांना, व्याख्यानमालांना गाड्या जुंपून हजारो शेतकरी येत असत हे मी डोळ्यांनी पाहिलंय. हे जाणता राजाचे प्रयोग हे आत्ता सुरू झाले असतील, परंतु लोकराजांना जाणतं करण्याचं काम करणारा पुरंदरे नावाचा एक अभ्यासक. तर अनेक व्यासपीठावरती असं घडलं की मीही उपस्थित असे आणि बाबांचं भाषण होत असे. तर हा सहयोग आहे, हे भाग्य आहे, हे वाट्याला आलं. आता यानंतर बाबासाहेबही थकत जातील, मीही सुकत जाईन, पण तरी देखील आम्ही एकमेकाकडे पाहत राहू. जेव्हा दिसेनासं होईल तेव्हा आम्हाला स्वप्न पडत राहील, त्या स्वप्नामध्ये एकमेकांना भेटत राहू, कारण हे सारं अविनाशी आहे. आणि तेव्हा आपण या ठिकाणी माझा सत्कार आयोजित केला, हा एक प्रतिकात्मक असं मी समजतो. माझ्याऐवजी कोणीही व्यक्ती एवढं करणारी असेल तर ती चालायला हवी. मग माणसं करीत नाहीत, धर धरसोड त्यांच्या वृत्तीमध्ये आढळते. मी ठरवून शिक्षक झालो, प्राध्यापक झालो. मला अन्य काहीही व्हायचं नव्हतं, हेच व्हायचं होतं आणि तेच मी झालो. तसा आजचा विद्यार्थी हाही अतिशय चांगला आहे, म्हणजे आमच्यापेक्षा तो अधिक बुद्धिमान आहे, तो तल्लख आहे, पण तो अस्थिर आहे आणि त्याचं लक्ष अभ्यासापेक्षा इतर गोष्टींकडं थोडं अधिक आहे. म्हणजे ज्याचं स्वतःकडं लक्ष नाही, अभ्यासाकडेही लक्ष नाही, त्याचं लक्ष आहे कुठे हे लक्षातच येत नाही, पण तरी काही न करता तो सुखानं जगतो आहे. हे विज्ञान युगातलं आश्चर्य. म्हणजे ह्या देशात काही न करणारी माणसं सुखानं जगत आहेत आणि मुख्यमंत्र्यांचं काम मात्र वाढतंच आहे. कळलं का? किती काम करा, शेवटी ते अपुरच पडतं. अर्थात विलासराव हे कृतज्ञ आहेत. बाबासाहेब भोसल्यांच्या मंत्रिमंडळामध्ये पहिल्यांदा खरं त्यांनी त्यांचा प्रवेश घडला आणि ती जाणीव, ते स्मरण राखून ते त्यांना भेटायला मुख्यमंत्री झाल्यानंतर गेले. आता या जाणीवा तशा राहिल्या नाहीत. लोक म्हणतील ठीक आहे, मी झालो म्हणजे झालो, होणारच होतो, नाहीतर अन्य कोण होणार होतो. तसं न होता कळलं का, शे शेवटी की तुमच्या सहवासात मी हे सारं अनुभवलं. तसंच आपल्याकडेही पाहिल्यावर मला असं वाटतं की इतकी मोठी माणसं आणि एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी आली, म्हणजे एकेकाचा परामर्श घेतला तर आपण सगळे तसे मोठेच आहात, पण आपलं मोठेपण विसरून आपण श्रोत्याच्या भूमिकेतून इथे बसलात आणि वक्तृत्व होय अवधानाचा चारा हा अनुभव मलाही आपण दिलात. असे जर खरोखरच श्रोते भेटले तर वक्त्याची उंची वाढत राहील असं मला वाटतं. खरी अडचण तीच आहे, कारण हल्ली लोकांना प्रासंगिक स्वरूपाचे अभिप्राय व्यक्त करून फड जिंकण्याची अशी एक तृष्णा असते. माझ्याजवळ ती नव्हती. आवाजही मला कधी चढवावा लागला नाही, चढवण्यासारखा आवाजही मला कधी लाभला नाही. संथगतीनं, शांतचित्तानं जे मनात असेल ते मनापासून सांगत होतो आणि त्याला लोक वक्तृत्व म्हणत होते. असं कधी कधी वाटायचं की भावार्थ दीपिका किंवा ही ज्ञानेश्वरी नेवासे या गावी प्रकट झाली. त्या ज्ञानेश्वरी काही फार आवेशानं बोलले असतील असं वाटत नाही. त्यांच्या बोलण्यामध्ये जो संयम, जो विवेक आणि जे सौंदर्य होतं तेच प्रातिनिधिक असं मी मानतो. एखाद्या वक्त्यासारखं उठून मुठी आवळून त्यांनी ज्ञानेश्वरी, म्हणजे अर्थात नंतर ज्ञानेश्वरी हे नाव मिळालं, पण हे गीता निरूपण विवेचन हे त्यांनी केलं आणि म्हणून त्या मूर्ती मला दिसतात. त्या मानानं आम्ही एवढा आरडाओरडा अकांड तांडव का करतो हे खरं कळत नाही. आणि मुख्यमंत्र्यांना आता ते कळतही असेल, कारण इतकं सहन करावं लागतं, इतकं ऐकावं लागतं की काही गत्यंतरच नाही. कारण हे लोक आपले आहेत, म्हणजे शेवटी यांच्यावर प्रेम केलं पाहिजे आणि यांना कळत नाही हे निदान आपल्याला तरी कळलं पाहिजे. पुरे एवढं घडलं तरी पुरे आहे. त्या जाणीवेनं खरं त्या ते काम करतायत. नरेंद्र जाधव हे मोठे आहेत हे मलाही माहीत होतं आणि योगायोगानं परवा त्यांची माझी पहिल्यांदा भेट झाली. यापूर्वी मीही त्यांच्याकडे गेलो नाही, त्यांनाही वेळ मिळाला नाही आणि भेटण्याची आवश्यकताच तशी वाटली नाही. म्हणजे न भेटता भेटणं हे खरं भेटणं असतं हे ज्यांना कळतं ते भेटीची वाटच पाहत नाही. पण बाकी सकाळ दुपार सायंकाळ एकसारखा फोन करणारे लोक आता फार आहेत. हे भेटणं किंवा तू काय कर, हॅलो तू काय करतोयस, काही नाही, मी पण काही नाही, कळलं का? <laughs> ते तरी आपण भेटू थोड्या वेळानं. आता कशाला भेटू, काही आवश्यकता आहे का? तर ह्या फोनमुळं हे मोठं नुकसान झालेलं आहे असं मला वाटतं की घरातले हे फोन्स काढून टाकले पाहिजे आणि कामापुरतेच ते चालत राहतील अशी काहीतरी व्यवस्था केली पाहिजे. हे माणूस माणसाशी समोरून सरळ बोलतच नाही, असं फोनवरून बोलायचं आणि हे थोडंसं कमी व्हायला हवं. पण काही माझा काही आग्रह नाही. निरोप देणं, महत्त्वाच्या गोष्टी वेगानं करता येणं हा फोनचा फायदा आहे. पण इकडच्या तिकडच्या गप्पा गोष्टी यामुळं सलग विवेचन करण्याची शक्ती कमी होते. फोनवर बोलण्याचा हा तोटा आहे की एखाद्या विषयावरती तुझं मत काय म्हणून त्याला विचारलं तर तो काही सांगू शकत नाही, कारण त्याच्यासमोर फोन नसतो. म्हणून मनापासून बोलण्याची शक्ती ही फक्त माणसाच्या आईजवळ असते असं मला वाटतं. म्हणजे रागावलेली आई ज्या उत्कटतेनं, ज्या तन्मयतेनं मुलाच्या कल्याणासाठी आपली तळमळ व्यक्त करते ते वक्तृत्वाचं आद्य रूप आहे. की आणि म्हणून तर सा साने गुरुजी श्यामच्या आईला एवढं मानत, तेही कारण तेच असावं. आणि दुसरं, माझ्या भाग्याने मला फार चांगल्या लोकांची भाषणं ऐकायला मिळाली. तो काळही तसाच होता. म्हणजे स्वातंत्र्यवीर सावरकरांची जवळजवळ मी अकरा व्याख्यानं ऐकली. सर्वपल्ली राधाकृष्णन यांची अशीच बारा तेरा तरी व्याख्यानं ऐकली. प्रत्येकाचं काहीतरी एक वेगळेपण होतं. सर्वपल्लींचं कुठलंही भाषण तीस मिनिटाच्या पुढं कधीही गेलं नाही. ते अधिक बोलत नसत, पण उत्तम बोलत असत. आणि काही मंडळी कितीतरी काळ बोलत असत आणि लोक त्यांच्या भाषणाच्या वेळी पूर्ण विश्रांती घेत असत. कळलं? <laughs> तर अशी माणसं मी पाहिली आहेत. या जयकरांचं इंग्लिश वक्तृत्व आहे लयबद्ध, तेही मी खरं ऐकले. म्हणजे पुण्यात मी ज्या काळात शिकलो तो काळच खरं विद्वान वक्त्यांचा होता. आता पुणंही बदललं आहे, सगळं जगच बदललं तर पुणं बदलणार नाही असं थोडंच आहे. पण वसंत व्याख्यानमाला ही त्या काळची मान्यवर व्याख्यानमाला होती आणि ती चालत होती. त्या व्याख्यानमालेत सलग अठ्ठावीस वर्ष ते मला बोलावत होते. पुढे मी त्यांना हात जोडून सांगितलं की आता मला घरी बसू द्या, एकसारखं येऊन बोलू तरी काय आणि विषय आणू कुठून. पण तरी त्यांचा आग्रह होता, शेवटी लोक बोलावतात तोपर्यंतच आपण बोलणं सोडून दिलं पाहिजे, नाहीतर शेवटी लोक उठून जातील आणि आपण बोलत राहू आणि आपण बोलतो हे आपल्यालाही कळणार नाही, शेवटी हॉस्पिटलमध्ये आपली रवानगी होईल. असं काही आपल्या जीवनात वाट्याला येऊ नये असं वाटतं. ते आपण इथे आलात याबद्दल मी आपला आभारी आहे. शेवटी ज्याचा सत्कार घडतो तो गप्प बसला तर गैरसमज होण्याचा संभव, म्हणून म्हणून मी खरं उभा राहून बोलतो आहे. बाकी मी या प्रसंगी बोलावं असं काही नाही. हे शेवटी जाणत्या श्रोत्यांचा प्रतिसाद हीच खरी मोठी शक्ती आहे. त्या श्रोत्यांनी मला जाणतं केलं आणि माझ्या विद्यार्थ्यांनी माझं नेणतेपण हिरावून घेतलं, कारण त्यांना जाणतं करण्यासाठी मला अधिक जाणतं होणं आवश्यक होतं. तर असा योग लाभलेला मी एक सर्वसामान्य साधक, मराठी भाषेचा उपासक आणि तत्त्वज्ञानाचा अभ्यासक, ही माझी भूमिका अशीच अखंड राहील एवढं सांगून मी आपली रजा घेईन.
आजचा हा हृदय सोहळा मान्यवरांच्याच शब्दात संपन्न होत आहे. धन्यवाद.